पैठणी. दादा आण मना पैठणी मानाची, जरतारी भरतारी भरजरीचे मोराचे काठाची. दादा आण मना पैठणी. हिरवा पिरवा हिर हिरवा पिवला निला लाल रंगाची, रेशमी धागा निणलेल्या धाग्याची, रेशमी धागा निणलेल्या मोराची. कवरा शोभून दिसल ना मोर पदराचा, कवरा शोभून दिसल ना मोर पदराचा, औरा भारी पातल असताना माझे भाऊबीजेचा, औरा भारी पातल असताना माझे भाऊबीजेचा. याद मना माहेराची आल्यावर बघताव, याद मना माहेराची आल्यावर बघताव, सारी माझ्या दादासाई आणलेली कारताव. याद मना माहेराची आल्यावर बघताव, सारी माझ्या दादासाई आणलेली कारताव. डोळ्यां डोळ्यां भरतं पाणी, डोळ्यां भरतं पाणी बाई माझे तवा, डोळ्यां भरतं पाणी बाई माझे तवा, माहेर नाही सुटायचा, माहेर नाही सुटायचा जन्माचा र कवा, माहेर नाही सुटायचा जन्माचा र कवा. आईच बापूस दादा ताईच्या आठवणींची, आईच बापूस दादा ताईच्या आठवणींची, दादा आण पैठणी भाऊबीजेची, दादा आण पैठणी भाऊबीजेची. भर जर जरतारी भरजरीचे मोराचे काठाची, जरतारी भरजारी भरजरीचे मोराचे काठाची. धन्यवाद.